सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियातील पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेला रयत क्रांती संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय दीपकजी बापू पगार, त्याचबरोबर Jagar इन्स्टिट्यूटचे आमचे सहकारी शार्दूलजी, आमचे रयत क्रांती संघटनेचे समन्वयक प्राध्यापक सुहास पाटील, राजकीय समितीचे अध्यक्ष श्रीमंतराव जाधव, कार्यकारी अध्यक्ष दीपकजी भोसले, त्याचबरोबर सागर खोत आणि आमचे गजानन मामा दांडेकर, हे सगळे प्रमुख कार्यकर्ते. तातडीनं रयत क्रांती संघटनेची राज्य कार्यकारिणीची बैठक आम्ही घेतली, कारण लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती आचारसंहिता कधी लागू शकते आणि मग एक कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घेणं त्या त्या जिल्ह्यातून महत्त्वाचं होतं आणि म्हणून आम्ही आजच्या कार्यकारिणीचं आयोजन केलं. जिल्हा पातळीवरील सर्व आढावा आम्ही या ठिकाणी घेतला. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, जनतेच्या काय अपेक्षा आहेत, जनतेच्या मनामध्ये काय आहे, लोकांच्या गाव पातळीवर काय चर्चा आहे, यावर आज दिवसभर आम्ही त्या त्या जिल्हा प्रमुखांच्याकडून, कार्यकर्त्यांच्याकडून आढावा घेतला आणि काही ठराव या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. आणि यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुतीबरोबर आहोत आणि महायुतीबरोबर असताना महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये काही ठळक बाबी येणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही मागणी आज सगळ्या कार्यकर्त्यांनी कार्यकारिणीमध्ये उचलून धरली. त्यामध्ये आदरणीय पंतप्रधान modi सरकारने 2021 साली जे 3 कृषी विधेयकं पारित केलेली होती, ती तिन्ही कृषी विधेयकं जशीच्या तशी लागू करावी, कारण ही तिन्ही कृषी विधेयकं ही शेतकऱ्याला स्वातंत्र्य देणारी विधेयक होती आणि त्याचं समर्थन रयत क्रांती संघटनेनं ज्यावेळी ही विधेयक लागू झाली त्यावेळी सर्वप्रथम आम्ही केलेलं होतं. दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचं आयात निर्यात जे धोरण आहे ते शेतीच्या बाबतीमध्ये किमान 5 वर्षाचं असावं असं संपूर्ण कार्यकारिणीचं मत आलं. कारण सरकारला वाटलं महागाई वाढली एखाद्या वस्तूची, शेतमालाची, की लगेच त्याच्यावर निर्यात बंदी लावायची आणि त्याचे भाव पडायचे, असं होता कामा नये. कारण शेतकऱ्याला सुद्धा शेती करायला शाश्वती मिळणं अत्यंत गरजेचं आहे. हा एक महत्त्वाचा ठराव आम्ही घेतला. अजून एक ठराव झाला की रोजगार हमी योजना जी आहे तिचा थोडा विस्तार करा. रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतीची कामे संपूर्ण घेण्यात यावी. मग नांगरट असेल, कुळवट असेल, पेरणी असेल, निंदणी असेल, शेतीला पाणी देण्याचं असेल, याला मजूर लागत असतात. म्हणजे शेती अनेक लोकांना रोजगार देत आहे आणि म्हणून शेतीवरची सगळी कामं रोजगार हमी योजनेमध्ये ग्राह्य धरण्यात यावी आणि तसा जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख असावा ही आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. दुसरी शेतकऱ्याच्या बाबतीत एक महत्त्वाची मागणी आहे ती 10 HP पर्यंत शेती पंपाचं बिल हे शेतकऱ्याला येता कामा नये. 10 HP पर्यंत शेती पंप शेतकऱ्याला त्याचं बिल किंवा वीज मोफत देण्यात यावी 10 HP पर्यंत. ही एक महत्त्वाचा ठराव झालेला आहे. आणि घरामध्ये घर प्रपंच चालवण्याचं काम ही शेतकऱ्याची मायमाऊली करत असते आणि म्हणून शेतकरी महिलेला, ज्या शेतकऱ्याच्या नावावर 7/12 खाते उतारा आहे त्याच्या पत्नीला दर महिन्याला 1000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान तिच्या खात्यामध्ये जमा करा, की जेणेकरून घरातली जी काही चडचण आहे, अडचण आहे ती निश्चितपणानं त्या 1000 रुपये जर प्रोत्साहन अनुदान दिलं तर थोडी कमी होईल आणि घरच्या लक्ष्मीला हातभार लागेल. अजून एक महत्त्वाचा जो ठराव केलेला आहे, अत्यावश्यक वस्तू कायदा जो आहे तो रद्द करा. कारण शेतीवरचे आता निर्बंध 100% हटवा, शेतकऱ्याच्या पायातल्या बेड्या काढून टाका, हा एक आम्ही ठराव केलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला महायुती सरकारनं मराठा समाजाला जे 10% आरक्षण दिलं त्याबद्दल आम्ही महायुतीचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं आम्ही या कार्यकारिणीमध्ये स्वागत केलेलं आहे, अभिनंदन केलेलं आहे. पहिल्यांदा असं घडत आहे की मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, एखाद्या चळवळ उभा राहिल्यानंतर त्याचं जर यश मिळालं तर त्या यशाचा आनंद उत्सव साजरा केला जातो. परंतु हे 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं, उच्च न्यायालयाने स्थगिती द्यायला त्याला नकार दिला, पण या 10% आरक्षणाला मायबापच कोण नाही, ते माझाही कोण म्हणायला तयार नाही.
कारण पहिल्यांदा असं झालं की यशाला हजारो बाप असतात, अपयशाला बाप नसतो. परंतु या 10% आरक्षणाचा बाप आम्ही आहोत म्हणून जो काही गाजावाजा झाला पाहिजे होता तो महाराष्ट्रात झाला नाही. परंतु rayatkrantisanghatna या 10% आरक्षणाचा समर्थन करत आहे आणि त्या आरक्षणाचे मायबाप आम्ही आहोत, आम्ही स्वीकारत आहोत. आणि मराठा समाजाला एक ऐतिहासिक असा या आरक्षणाच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे, त्याचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. मुलींच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी राज्य सरकारनं वेगवेगळ्या कोर्सेसची घेतली, त्याबद्दल सुद्धा आम्ही सरकारचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. आणि महायुतीतील घटक पक्ष म्हणून सगळ्यांनी एकमुखानं आम्ही hatkangaleची लोकसभेची जागा ही रयत क्रांती संघटनेला मिळाली पाहिजे अशी भूमिका ठामपणाने आम्ही घेतली आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी घोषणा दिली की हम लढेंगे भी और जितेंगे भी, म्हणजे आम्ही लढणार सुद्धा आणि आम्ही जिंकणार सुद्धा. आणि ही जागा ही महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आम्हाला मिळाली पाहिजे. त्याचबरोबर modi सरकारनं ऊसाच्या FRP मध्ये जवळजवळ 250 रुपयापेक्षा जास्त वाढ केलेली आहे आणि त्याचं स्वागत आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. कारण ती वाढ जवळजवळ FRP 11-12% अशी जर धरली तर ती 350च्या आसपास जात आहे. आणि देशाच्या इतिहासामध्ये ऊस उत्पादकाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये FRPत वाढ देण्याचा निर्णय पहिल्यांदा झाला आणि म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचंही समर्थन केलेलं आहे. एक आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचा नारा पहिल्यापासून होता, शरद जोशीपासून, भारत विरुद्ध इंडिया. योगायोगाने या देशामध्ये विचाराच्या दोन फळ्या तयार झालेल्या आहेत. एका फळीमध्ये भारत म्हणून महायुतीनं घोषणा केलेली आहे आणि इंडियामध्ये काळानं उगवलेला सूड आहे. सगळे लुटारू इंडिया आघाडीमध्ये सामील झालेले आहेत आणि या लुटारूंच्या विरोधामध्ये आम्ही गेली अनेक वर्ष लढत आहोत आणि निश्चितपणानं त्याच्या दोन फळ्या इथं आज होताना आम्हाला आनंद वाटत आहे, कारण आम्ही इंडियाच्या विरोधामध्ये गेली अनेक वर्ष लढत होतो. तिसरा तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी बोलतो, म्हणजे तुम्हाला विचारायला बरं पडेल की आमची लढाई होती की वाडा विरुद्ध गावगाडा अशी आमची लढाई होती आणि खऱ्या अर्थानं वेगवेगळे पक्ष आज फुटताना आम्हाला समाधान होत आहे.
कारण आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत. गावगाड्यामध्ये एक म्हण होती की पडकं घर झालं की उंदीर जागा सोडतात, पण पहिल्यांदा बोके सुद्धा आणि घुशी सुद्धा जागा सोडून पळायला लागल्या आणि वाडं हादरायला लागलं. हे एक मोठं समाधान आहे गावगाड्याला की वाड्यांना कुणीतरी हात लावल्याबरोबर काही का रूपानं असेना, पूर्वी म्हणायचे की आमोशा असली की भूत बाराला जमा होतात आणि अमुक ठिकाणी खवीस असतो, अमुक झाडाखाली अमुक एक भूत असतं, तर कुठल्या का भूतालाही भिनाती, पण वाड्यातलं गडी सगळं पळायला लागलेले आहेत, वाडं हलायला लागलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीसवर टीका होतात, पण त्या माणसाचं मी स्वागत करीन की वाड्या हलवलं आणि वाड्यातलं सगळं बोकं पळायला लागलं आणि गावगाड्याला आता आनंद झालेला आहे की वाडातले सगळे सरदार सैरा वैरा खऱ्या अर्थानं धावायला लागलेले आहेत. त्यामुळं पक्षफुटीवर मी माझं थोडक्यात मत सांगितलं. धन्यवाद.
तुम्ही स्वतः लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहात?
hatkangaleची जागा त्याची तयारी गेल्या वेळी रयत क्रांती संघटनेनं केलेली होती. विकासाचा डोंगर उभा केलेला होता. 7-12 आमच्या नावावरती होतं, शेत आम्ही पेरलेलं होतं. चारी बाजूनं आम्ही शेताची डागडुजी चांगली केलेली होती, तण तणकाट काही ठेवलं नव्हतं आणि पीक सुद्धा जोमात आलं. परंतु वाटणी पत्रकामध्ये तो हिस्सा आमच्या नावावरचा दुसऱ्याला गेला आणि त्यानं आयतं पीक घेऊन गेला. आम्ही मात्र त्याला उचलू लागलो आणि म्हणून महायुतीला आम्ही विनंती केलेली आहे की 7-12 आमच्या नावावरती आहे, निदान आता आमचं पीक आम्हाला घेऊन द्या. आणि म्हणून hatkangaleची जागा मी मागितलेली आहे आणि तिथं मी इच्छुक आहे किंवा मी कुणाही कार्यकर्त्याला देऊ शकतो. hatkangaleची जागा रयत क्रांती संघटनेला दिल्यानंतर कोणताही कार्यकर्ता आमचा तिथं निवडून येऊ शकतो, कारण आम्ही तेवढी मजबूत मुळं तिथं विचाराची रोवलेली आहे.
एकच मतदारसंघ आहे, एकच मतदारसंघ आहे, एकच मतदारसंघ तेवढा आहे का?
hatkangaleची जागा,
कारण hatkangale मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीपासून आतापर्यंत आम्ही लढायची तयारी केलेली होती आणि म्हणून गेल्या वेळी मी माढा मतदारसंघ लढवलेला होता 2014ला, पण त्याच्यानंतरची जी काही तयारी आम्ही केली 2019ला hatkangaleची केलेली होती आणि म्हणून आम्ही hatkangale
hatkangaleची जी जागा आहे, महाविकास आघाडीत तुमचे जुने मित्र जे आहेत राजू शेट्टी, त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याचे चान्सेस वाढलेले आहेत. मग अशा वेळेस sadabhaukhot वर्सेस त्यांचा राजू शेट्टी अशी लढत बघायला मिळणार का?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला लढण्याचा, निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. माझ्या पुढं कोण येणार आहे हे महत्त्वाचं नाही, कारण मी मात्र शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी, गावगाड्याच्या प्रश्नासाठी लढत आलो आणि त्यांच्यासाठी मी ही निवडणूक लढणार.
पण आता अशी परिस्थिती आहे, काल मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरचा दौरा केला, त्यामध्ये धैर्यशील तिकडचे जे खासदार आहेत ते सुद्धा होते. अनपेक्षितपणे त्यांनी त्यांना तिथं उमेदवारी जाहीरच केलेली आहे, भाषणामधूनही तसा उल्लेख केलेला आहे. मग तुम्ही कोणत्या याच्यावरती हा दावा करताय की ती जागा तुम्हाला मिळावी म्हणून?
त्या मतदारसंघामध्ये एक गाव असं नाही की त्या गावामध्ये आम्ही विकासाच्या रूपाने पोचलो नाही. प्रत्येक गावाला पिण्याची पाण्याची योजना असेल, रस्ते असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, अशी अनेक कामं आम्ही गावागावामध्ये जाऊन गाव पंचायतीमध्ये बसून केलेली आहेत. आणि त्यामुळं त्या मतदारसंघाचं नातं एक माझं कुटुंबाचं नातं आहे आणि म्हणून तो मतदारसंघ जो बांधायचं काम केलं तर आम्ही केलेलं होतं. आणि तो मतदारसंघ, माझे आता मित्र बोलले की तो मतदारसंघ चळवळीचा मतदारसंघ आहे आणि तो चळवळीच्या विचारानं खऱ्या अर्थानं बहारलेला मंतरलेला मतदारसंघ आहे. आणि गेल्या वेळी मी जे मी म्हटलं बांधणी केली आणि म्हणून तो एक वेगळ्या विचारानं आम्ही मतदारसंघ बाहेर काढला.
पण भाऊ, युतीमध्ये असं आहे की ज्या जागा ज्यांनी जिंकल्या त्यांना ती जागा दिल्या जातील. आता ती शिवसेनेला जागा गेली तर मग तुम्हाला ती जागा कशी देणार ते? आणि जर त्यांनी नाही दिली जागा तर पुढे तुम्ही काय करणार?
काय आहे की मी शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे, मला एक कळतं, पैरा केला की पैरा फेडायचा असतो. त्यामुळं मी पैरा केलेला होता आणि तो पैरा फेडायचा का नाही हा तर समोरच्यानी ठरवायचा. पण मी काय म्हणतोय की पैरा फेडा, गावगाड्यामध्ये जर पैरा नाही फेडला तर फटबारी होती काय, आणि ती फटबारी होऊ नये असं मला वाटतं.
पण आता महायुतीच्या बैठकीमध्ये तुम्ही कुठं दिसलेले नाही आतापर्यंत. तुम्हाला बोलावलं होतं का किंवा तुम्ही गेले नाही?
मुंबईला वगैरे बैठका झाल्या, त्यामध्ये राज्य पातळीवरच्या बैठकीमध्ये बोलवलेलं होतं आणि विभागाला जे काही मेळावा किंवा मध्ये काही बैठका झाल्या त्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्याच्या प्रमुख कार्यकर्त्यांना निमंत्रण दिलेलं होतं.
तुम्ही तिथं मागणी केली का? मागणी केली तिथं?
मागणी केली.
तिथं मागणी केली का त्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये?
राज्यस्तरीय बैठकीमध्ये मी ताकदीनं मागणी केली की hatkangale लोकसभा मतदारसंघ हा रयत क्रांती संघटनेला मिळाला पाहिजे, कारण एखादा तरी आम्हाला द्या ना. असं कसं बरं, आता तुम्ही अख्खी गंजीखानाच घेऊन निघाला यार, पिंडी द्या आम्हाला.
मग दुसरा
मी पिंडी मागितली, मी गंजीखान्यातला काही बारका कोपरा बी मागितलेला नाही.
पण बाकीचा कोपरा आहेत ना तुम्हाला पाहिजे तो द्यायला, ते दुसरं काय देतील?
हातकणंगलेवरच का ठाम आहात तुम्ही? हातकणंगलेच का हवंय?
हातकणंगल्यामध्ये कसं आहे, जिथं आपण तयारी करतो, मशागत करतो, तिथंच पेरणी केली जाते. अचानकपणे कुठे बी कोरी धरून पेरायला गेलं तर दगडात कोरी नाही चालत.
आरक्षणाचा मुद्दा तुम्ही मांडला, 10% आरक्षणाचा तुमच्या संघटनेनं स्वागत केलं, पण ज्यांना आरक्षण दिले त्या मनोज जरांगे पाटलांना हे मान्यच नाहीये. उपोषण सुरू आहे, बराचसा मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे. मग आरक्षणाचं स्वागत कुठल्या बेसिसवर केलं?
दोन गोष्टी आहेत की मनोज जरांगेच्या आंदोलनाचं मी स्वागत करतो. त्यांच्या आंदोलनामुळे, त्यांच्या रेट्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांचं कुणबी रेकॉर्ड होतं त्या सगळ्या लोकांना कुणबीचं दाखलं मिळालं, त्या सगळ्यांना ओबीसीचा भविष्यकाळामध्ये ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळाला.
दुसऱ्या बाजूला सरकारनं वेगवेगळ्या समित्या तातडीनं नेमल्या आणि त्याचा अहवाल घेतला आणि त्या आधारे 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं. हे इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेलं होतं. त्यामुळं मला वाटतं कुणाला मान्य नाही. मी मराठा समाजातला एक कार्यकर्ता म्हणून, कारण आम्ही शेतकरी चळवळीमध्ये तुम्ही सगळे पत्रकार मित्र आहे की आम्ही जातीसाठी काम करत नाही तर आम्ही मातीसाठी काम करतो. परंतु जे चांगलं घडलेलं आहे त्याचं स्वागत मी पहिल्यांदा म्हटलं की या 10% आरक्षणाला मायबापच राहिला नाही, कारण यशाला हजारो बाप असतात पण ही यश एकटं शिंडायला लागलंय. आणि म्हणून आम्ही ठरवलं की या 10% मराठा आरक्षणाचे मायबाप आम्ही आहोत, त्याला एकटं हिंडू देणार नाही, आम्ही त्याचं स्वागत करत आहे. त्याच्यापेक्षा अजून कुणाला काय पाहिजे असेल तर घ्यावं, पण मी एका मताचा आहे की जे आम्हाला हक्काचं पाहिजे ते आम्हाला मिळालेलं आहे, आम्हाला दुसऱ्याचं ताट वडायचं नाही हे मी स्पष्ट करतो. खऱ्या अर्थानं अजून एक भूमिका माझी स्पष्ट मांडतो की या महाराष्ट्रावरती 50 वर्ष राज्य तर कुणाचं होतं, मुख्यमंत्री कोण होते? जर वेगळ्या समाजाचा मुख्यमंत्री असला तर तो कुणाच्या नेतृत्वाखाली काम करत होता? तो वाड्यातल्या प्रस्थापित मराठ्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होता. त्यांनी महाराष्ट्रातल्या मराठ्याला का आरक्षण दिलं नाही? महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या काळामध्ये दिलं आणि आताही महायुतीच्या काळामध्ये दिलं. ते सभागृहामध्ये कायदा केला आणि न्यायालयामध्ये सुद्धा त्याला आज स्थगिती मिळाली नाही, म्हणजे ते टिकवून दाखवलं. परंतु देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजातल्या अगदी शरद पवार पासून यांना त्याला घेरायचं आहे, त्यांना वाटतंय की फडणवीस नावाचा व्यक्ती हा वाड्यातला नाही, ह्याचा बाप जहागीरदार नाही, ह्याचा बाप आमदार खासदार नाही, ह्याच्या काही संस्था नाही, त्या ह्यानं बँका लुटल्या नाही त्या, मग ह्यो राज्याचा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो? आम्ही राज्याचे मालक आहोत. आणि म्हणून वाड्यातल्या गडी त्याला घेरण्याचं काम करत आहे. पण मी आपल्या माध्यमातून सांगतोय या सगळ्या वाड्यातल्या गड्यांना, महाभारतातला अभिमन्यू एकटा लढत होता, परंतु या महाराष्ट्राच्या राजकारणातला देवेंद्र फडणवीस नावाचा अभिमन्यू एकटा लढत नाही, त्याच्याबरोबर गावगाडा आहे, गावगाड्यातले हजारो 18 पगड जातीची माणसं त्या माणसाच्या खांद्याला खांदा लावून लढत आहेत. तुम्ही म्हणा मला का समाधान होय की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं गावगाड्याचं नुकसान हे वाड्यातल्या सगळ्या सरदारांनी केलं.
ज्या ज्यावेळी शेतकरी रस्त्यावरती आला त्या त्यावेळी त्याच्यावर लाठ्या चालवल्या, त्या त्यावेळी त्याच्यावर गोळ्या चालवल्या. ऊस आंदोलनामध्ये, कापूस आंदोलनामध्ये या राज्यामध्ये 37 शेतकऱ्यांना गोळ्या घालून मारण्याचं पाप हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केलं. मावळमध्ये आलेल्या शेतकऱ्याला पाणी मागताना गोळ्या घातल्या आणि म्हणून आमचा वाड्याला विरोध आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसाला आमचं का समर्थन आहे, तर तो वाडं पाडायला लागलाय. मी म्हणतो देवेंद्रजींनी जे गडी घाबरलं ते पळत सुटले, जे राहिलेले आहेत त्यांच्यावर तिने बुलडोजर चालवावा, कारण हिनी गावगाड्याला लुटलं.